नांदेड येथे बहुजन संघर्ष सेना व प्राची वधूवर सूचक केंद्राच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी राज्यस्तरीय बौद्ध वधूवर पालक परिचय मेळाव्याचे आयोजन नांदेड येथे करण्यात आले. महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यातून पालक व विवाह इच्छुक मुलं मुली या मेळाव्यात मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. तसेच आंबेडकर चळवळीमधील कार्यरत असलेले विविध पक्ष संघटनेतील मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे संयोजक सुखदेव चिखलीकर हे होते. तसेच मेळाव्याचे अध्यक्ष म्हणून आंबेडकर चळवळीमधील ज्येष्ठ नेते दिगंबररावजी मोरे हे होते. या कार्यक्रमाला राहुल वाघमारे, राजेश चौदंते, गंगाधर झिंजाडे या सर्व बहुजन संघर्ष सेनेच्या कार्यकर्त्यासह रवी चिखलीकर, जयपाल चिखलीकर, सर्व चिखलीकर मंडळी या कार्यक्रमासाठी खूप मेहनत घेतली. त्याचबरोबर पाचशे मुलामुलीची नोंद असलेली परिचय पुस्तिका मान्यवरांच्या हस्ते प्रकाशित करण्यात आली, असे या कार्यक्रमाचे संयोजक सुखदेव चिखलीकर यांनी सांगितले.
बहुजन संघर्ष सेना आणि प्राची बौद्ध वधूवर सूचक केंद्राच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी राज्यस्तरीय बौद्ध वधूवर पालक परिचय मेळाव्याचं आयोजन नांदेडमध्ये करण्यात आलेलं आहे. बहुसंख्य महाराष्ट्र राज्याच्या जिल्ह्यामधून पालक आणि विवाह इच्छुक मुलं मुली या मेळाव्यामध्ये आलेले आहेत. नांदेड जिल्ह्याच्या आंबेडकरी चळवळीमध्ये कार्यरत असलेले विविध पक्ष संघटनातील मान्यवर यांच्या मेळाव्याला आत्ताच शुभेच्छा दिलेल्या आहेत. मेळाव्याचे अध्यक्ष म्हणून आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते आदरणीय दिगंबररावजी मोरे यांची या ठिकाणी निवड करण्यात आलेली होती. राहुल वाघमारे, राजेश चौदंते, गंगाधर झिंजाडे या सर्व बहुजन संघर्ष सेनेच्या कार्यकर्त्यासह रवी चिखलीकर, जयपाल चिखलीकर, सर्व चिखलीकर मंडळींनी मेळाव्यासाठी खूप मेहनत घेतलेली आहे. एक पाचशे मुलामुलींची नोंद असलेली परिचय पुस्तिका आता मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी प्रकाशित केली जाणार आहे. मला वाटते की यावर्षीचा मेळावा दरवर्षीच्या मेळाव्यापेक्षाही मोठा होईल अशी एक माझी अपेक्षा आहे.